कल्याणमधील धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे कल्याण परिसरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे कल्याणमध्ये तरुणांनी अल्पयीन मुलीला ब्लॅकमेल करून तिच्यावर अत्याचार केले या मुलीसोबत आधी आठ तरुणांपैकी एकाने तिच्यासोबत मैत्री केली या तरुणाने या मैत्री करून तिच्यासोबत जवळीक संबंध निर्माण केले त्यानंतर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत इतरांनी मुलीवर अत्याचार केले हा प्रकार जवळपास सहा महिने सुरू होता असे धमकीचे त्याचबरोबर सोशल मीडियावर अश्विल फोटो व्हायरल करण्याच्या धमक्या तरुण मुलींना वारवार येत आहेत आणि हे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत सहा महिन्यापासून या मुलीवर अत्याचार सुरू होते आठ जणांना आता महात्मा फुले पोलिसांनी अटक केली आहे आणि पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे अलिगेशन होत का ते एक्सपाय नावाची एक तरुणी तिचं वय ना सतरा वर्ष तीन महिने त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख एकोणीस सहा दोन हजार आठ आहे तर तिचं असं म्हणणे का ती मुरबाड इथली आहे पण सध्या राहायला ती आपल्या चिकन घरी इथे राहते तर तिचं असं म्हणणं आहे का ती चिकन असताना तिचा एक नातेवाईक आहे राहुल भोईर याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने ॲक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला त्याने कॉल केला त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का तर ती नॅचरल ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो असं करून दोन नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर एक दोन तीन चार पाच छे सात आठ आरोपी टोटल या आठ आरोपींनी चैन वाईज तिच्याबरोबर सेक्शुअल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं अशी एन्टायर स्टोरी आता कोर्टापुढं आणलेले सात आरोपींना आणलेले आता याच्यामध्ये जे जे सी आर नंबर आहे हा जो आय पी सीचे जे सेक्शन आहे पहिलेचे आय पी सीचे एकशे सव्वीसचा दोन जो बी एन एसचा तीनशे एक्केचाळीस आहे त्याच्यानंतर आय पी सीचा तीनशे साठ आहे सा जो बी एन एसचा एकशे सदोतीस आहे त्याच्यानंतर तीनशे चौपन्न आहे त्याच्यानंतर तीनशे शहात्तर आहे तीनशे शहात्तर डी आहे तीनशे शहात्तर दोन आहे आणि तीनशे बारा आहे मिसकॅरेज म्हणजे एवढ्या लोकांबरोबर सेक्श्युअल रिलेशनशिप केल्यावरती गरोदर राहिली अशी स्टोरी त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं आता ती ज्वेन राहिले सतरा वर्ष तीन वर्षाची म्हणून सेक्शन लावले चार लावलं आहे पाच लावलं आहे आठ लावलं आहे बारा लावलं आहे आता पाच का लावले तर गँग रेप आहे म्हणून हे पाच सेक्शन लावले आता याच्यामध्ये आय टी एक् लावलेत यांनी बरोबर सेक्शुअल रिलेशन करताना ते व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग सेंड केली अशी स्टोरी आहे अशी स्टोरी आहे हे एन्ट्राय जेवढं सांगितलं ना असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक छा हे लावलेलं आहे की ह्या ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे अजून ते झालं नाही फक्त ह्या त्याची व्हेरीफिकेशन व्हेरीफाय कधी होईल जेव्हा चार्जशीट येईल त्याच्यामध्ये एंट्रारी इव्हिडन्स येईल त्यावेळेला कळल खरंच मिसकॅरेज झाले का नाही खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का तिला लॉजला घेऊन गेले का ती सतरा वर्ष तीन महिन्याची आहे का ती नर्स आहे का जर आता बी एन जर असं बघितलं का तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे जी एन एम हा तीन वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा जी एन एमचा सेकंड ए माइल्ड वाईफ हा दोन वर्षाचा आहे त्याच्यामध्ये सतरा वर्ष कंप्लीट आणि बी एस सी तो सायन्सचा स्टुडंट लागतो म्हणजे तिने ज्या त्या मुलीने जे सांगितलं त्या मिरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जवढं व्हेरीफाय करून घ्यावं जर ती बारा तिचं जर ज जन्मतारीख सतरा वर्ष सात महिने म्हणजे सोळाच्या जा जास्ती सतरा वर्षे हो सात तीन महिन्याचे तर सतरा वर्षे हो तीन महिन्याचे तर फक्त तिचं तिचं एज जरा व्हेरीफाय करून घ्यावं संबंधित पेपर्स बघवत त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेरघॉन कोर्टाने तीस तारखेपर्यंत को पोलीस कस्टडी लिहिले आरोपींनी ज्या गाडींमध्ये घेऊन गेले किंवा मोबाईल सीज वापरलेत ते मोबाईल सीज करायसाठी त्या जे गाड्या वापरल्यात ते सीज करायसाठी त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी दिली आता त्यांना तीस तारखेला मेरबान कोर्टात हजर करते आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री